और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
kalyanच्या मोहने परिसरात घरगुती वादातून भाच्याने त्याच्या मामाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी रात्री घडली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. आरोपी गणेश रमेश पुजारी याची पत्नी प्रसूतीसाठी मोहने येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल झाल्याचं वृत्त आहे. तिथे त्याचे मामा मरियाप्पा राजू नायर यांच्याशी कौटुंबिक कारणावरून वाद झाला. या वादात भाचा गणेश पुजारी याने त्याच्या डोक्यात वार केला, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. आरोपी गणेश हा गोरेगाव येथे राहतो आणि त्याचे मोहने येथे नातेवाईक आहेत असं वृत्त आहे. या घटनेनंतर त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु कल्याण स्टेशनजवळ पोलीस पथकाने त्याला अटक केली. सध्या खडकपाडा पोलिसांनी आरोपी गणेश पुजारी याला ताब्यात घेतलंय आणि पुढील तपास सुरू आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.